डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे चोर मचाए शोर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भारतीय लोकशाहीचं अर्थात पक्षीय लोकशाहीचं चित्र उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे चोर मचाए शोर. जेव्हा जेव्हा आपल्याला धक्क्यावरती धक्के बसतात, जेव्हा जेव्हा आपल्याला धक्क्यावरती धक्के बसतात तेव्हा कोणत्याही चोरांच्या वाटा चोरांना पक्क्या माहीत असतात. तेव्हा कोणत्याही चोरांच्या वाटा चोरांना पक्क्या माहीत असतात, चोरांना पक्क्या माहीत असतात. पुन्हा एकदा पहिलं कडवं. जेव्हा जेव्हा आपल्याला जेव्हा जेव्हा आपल्याला धक्क्यावरती धक्के बसतात, जेव्हा जेव्हा आपल्याला धक्क्यावरती धक्के बसतात तेव्हा कोणत्याही चोरांच्या वाटा चोरांनाच पक्क्या माहीत असतात. तेव्हा कोणत्याही चोरांच्या वाटा चोरांनाच पक्क्या माहीत असतात, चोरांनाच पक्क्या माहीत असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जशा वाटा माहीत असतात, जशा वाटा माहीत असतात, आहेत आणि असतीलही. भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ याचं हे वर्तन. जशा वाटा माहीत असतात, आहेत आणि असतीलही. जशा वाटा माहीत असतात, आहेत आणि असतीलही, सावांच्या मूर्खपणावरती तेव्हा सर्व चोर हसतीलही. सावांच्या मूर्खपणावरती सर्व चोर हसतीलही, सर्व चोर हसतीलही. नाहीतरी आजकाल काय होतंय हे आपल्या लक्षात आलेलं असेलच. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. जशा वाटा माहीत असतात, आहेत आणि असतीलही.
जशा वाटा माहीत असतात, आहेत आणि असतीलही, आणि सावांच्या मूर्खपणावरती तेव्हाच सर्व चोर हसतीलही. सावांच्या मूर्खपणावरती तेव्हाच सर्व चोर हसतीलही, तेव्हाच सर्व चोर हसतीलही. हे हसत आले आहेत, हसत आहेत आणि भविष्यात हे काम पुन्हा पुन्हा चालू राहील. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. टोळीची फटाफूट झाली की, अर्थात पक्षाची फटाफूट, टोळीची फटाफूट झाली की स्वतःला साव सिद्ध करू लागतात. टोळीची फटाफूट झाली की ते स्वतःला साव सिद्ध करू लागतात आणि सावपणाचा आव आणीत चोर चोरांवरती झुरू लागतात. सावपणाचा आव आणीत चोरच चोरांवरती झुरू लागतात, चोरच चोरांवरती झुरू लागतात. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं शेवटचं आणि पुढचं कडवं पुन्हा एकदा. टोळीची फटाफूट झाली की, टोळीची फटाफूट झाली की स्वतःलाच साव सिद्ध करू लागतात. कोण? लोकशाहीतले चोर. टोळीची फटाफूट झाली की स्वतःलाच साव सिद्ध करू लागतात आणि सावपणाचा आव आणीत, सावपणाचा आव आणीत चोर चोरांवर झुरू लागतात. सावपणाचा आव आणीत चोरच चोरांवर झुरू लागतात. सावपणाचा आव आणीत चोरच चोरांवर झुरू लागतात, चोरच चोरांवर झुरू लागतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं चोर मचाए शोर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.